अजूनही टाळी, पावले आणि फोन कॉल या शब्दांपर्यंतच युतीची चर्चा होतीये, पण ठाकरे बंधू अजूनही एकमेकांशी बोलताना काही दिसत नाही. अशी शिवसेना मनसे युतीची आजही व्यवस्था आहे. पण सहज शक्य असूनही दोन्ही ठाकरे बंधू मात्र एकमेकांशी अजून बोलायला तयार नाहीत. शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आतापर्यंत अनेकदा उद्धव ठाकरे मनमोकळे आहेत, ते केव्हाही राज ठाकरेंशी चर्चा करायला तयार आहेत असं जाहीर केलंय. आमचं मन साफ आहे असं आदित्य ठाकरे यांनी जाहीर केलं. त्यावर फक्त प्रसार माध्यमांमध्ये बोलून किंवा वर्तमानपत्रांमध्ये बातम्या छापून कुठली युती होत नसते. दोन्ही ठाकरे बंधूंकडे एकमेकांचे फोन नंबर आहेत, ते एकमेकांशी केव्हाही बोलू शकतात असं Amit Thackeray म्हणाले. मग असं असताना तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा चालू असताना दोन्ही ठाकरे बंधू एकमेकांशी बोलत का नाहीत? आणि याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा चालू असताना नाशिकमधून शिवसेना मनसे युतीच्या चर्चेचे आवाज उठले. दोन्ही ठाकरे बंधूंचे फोटो एकत्र एकाच बॅनरवर पाहायला मिळाले. सत्यनारायणाच्या पूजेला दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मनसेच्या राजगड कार्यालयात एकत्र आले. पण दोन्ही पक्षांच्या वेगवेगळ्या नेत्यांनी प्रसार माध्यमांमध्ये जेवढ्या वेळा मनसे आणि शिवसेना युतीची चर्चा केली किंवा कोणत्याही ठिकाणी एकमेकांशी संवाद साधला, त्यापैकी एकाही वेळेला दोन्ही ठाकरे बंधूंनी फोन उचलून एकमेकांशी चर्चा केली नाही. महाराष्ट्रातून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचे प्रयत्न होत आहेत असा इशारा राज ठाकरे यांनी दिला, पण त्यांनी स्वतःहून उद्धव ठाकरेंना अजून फोन केला नाही. उद्धव ठाकरेंचाही राज ठाकरे यांना फोन आला नाही. मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन राज ठाकरेंची भूमिका स्पष्ट केली. उद्धव ठाकरे यांनी एक पाऊल पुढे यावं, राज ठाकरे 100 पावलं पुढे येतील असं हे दोन्ही नेते म्हणाले. त्याचवेळी दोघांनी उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना पहिला फोन करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. 2014 आणि 2017 मधील घटनांचे आम्ही साक्षीदार आहोत. ज्यावेळी युती करावी अशी आमची भावना होती तेव्हा म्हणजेच 2014 मध्ये बाळा नांदगावकर हे राज ठाकरेंच्या आदेशाने मातोश्रीवर गेले होते. तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना भेट दिली नाही, पण सुभाष देसाईंना ते भेटले. तेव्हा राज ठाकरेंना युती करायची आहे असं त्यांना कळवलं होतं. याला म्हणतात प्रस्ताव. असा कोणताही प्रस्ताव आता आमच्याकडे आलेला नाही, त्यामुळे त्यावर राज ठाकरेंनी कसा निर्णय घ्यायचा? त्यामुळे आम्ही आता ताक देखील फुंकून पितोय.
आता उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन करावा, राज ठाकरे त्यांना लगेच प्रतिसाद देतील असं संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव म्हणाले. शिवसेना मनसे युतीची चर्चा अजूनही अशी नेत्यांच्याच पत्रकार परिषदांमध्ये अडकली आहे. त्या पत्रकार परिषदांमध्ये एकमेकांना टाळी देण्याची, पावले पुढे टाकण्याची आणि फोन कॉलची भाषा वापरली जाते. पण अजूनही मातोश्री आणि शिवतीर्थ यांच्यातले फोन उचलले जात नाहीत आणि त्यातून एकमेकांशी बोललं जात नाहीये. त्यामुळे दोन्ही ठिकाणचे अंतर अजूनही कमी होताना दिसत नाहीये. मातोश्री आणि शिवतीर्थ या दोन्ही ठिकाणांचा रस्ता दिल्लीतल्या बाराखंबा रोडला वळसा घालून येतो की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या ठाकरे बंधूंमध्ये एकत्र येण्यासाठी कोण पुढाकार घेईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि bakharliveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakharliveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.